Is diabetes reversible? आपण डायबिटीज मुक्त होऊ शकतो का, असा प्रश्न अनेक लोकांना पडलेला आहे आणि त्याचं उत्तर आहे होय, तुम्ही डायबिटीज मुक्त होऊ शकता. प्रामुख्याने डायबिटीज मुक्त होण्यासाठी चार पिलर काम करतात. त्यामध्ये पहिला आहे योग्य प्रोडक्ट, दुसरा योग्य आहार, तिसरा योग्य एक्सरसाइज आणि चौथा राईट माइंडसेट. या चार गोष्टींच्या मदतीने तुम्ही तुमचा डायबिटीज पूर्णपणे घालू शकता, संपू शकता. डायबिटीज दोन प्रकारचे असतात, type one and type two. Type two मध्ये आपल्या बॉडीमध्ये इन्शुलिन तयार करण्याची क्षमता ही कमी झालेली असते, म्हणून डॉक्टर त्यांना गोळ्या किंवा इन्शुलिन देत असतात. टाईप वन मध्ये जन्मतःच इन्शुलिन तयार होण्याची प्रक्रिया त्यांच्या बॉडीमध्ये बंद झालेली असते, म्हणून त्यांना बाहेरून इन्शुलिन घ्यावे लागतात. तर या ठिकाणी टाईप टू मधील लोकांसाठी गुड न्यूज आहे की तुम्ही तुमचा डायबिटीज या चार गोष्टींच्या मदतीने हंड्रेड पर्सेंट पूर्णपणे बरा करू शकता. आणि टाईप वन मधील जे पण डायबिटीज पेशंट आहेत ते त्यांची इन्शुलिनची तीव्रता कमी करू शकता आणि जो होणारा त्रास आहे तो देखील या ठिकाणी कमी करू शकता. नमस्कार, मी सागर शिंदे, Richway सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून मी आणि संपूर्ण Richway टीम डायबिटीज मुक्त भारत या संकल्पनेवरती काम करत आहे. आज जर बघितलं, संपूर्ण जगभरामध्ये भारत हा देश डायबिटीज मध्ये टॉपला आहे. एकशे पंच्याण्णव देशामध्ये भारताला डायबिटीजचं कॅपिटल बोललं जातं. आज बघितलं, भारतभरामध्ये आठ करोड लोक डायबिटीजचे पेशंट आहे आणि कितीतरी असे लोक आहेत की त्यांना डायबिटीज झालेला आहे परंतु माहित नाहीये. डायबिटीज हा आजार कसा होतो? आपल्या अनहेल्दी लाईफस्टाईलमुळे, अयोग्य खानपान, आहारामुळे. आपण जो काय आहार घेतो त्याच्यातून ग्लुकोज तयार होतं आणि हे ग्लुकोज रक्तामध्ये मिसळतं आणि डायबिटीज होतो. डायबिटीजची लक्षणे आणि त्यामुळे होणारा त्रास: झोप न येणे, लघवीला जळजळ होणे, वजन कमी जास्त होणे, अशक्तपणा येणे, वीकनेस, अंग दुखणे, हातपाय दुखणे, जखम भरून न निघणे, दिसायला कमी पडणे असा त्रास काही लोकांना होत असतो. शरीरामध्ये ग्लुकोजचे प्रमाण वाढते आणि ते रक्तामध्ये मिसळते आणि ते रक्त बॉडीतील पूर्ण ऑर्गन पर्यंत पोहोचतं आणि हळूहळू कालांतराने ते ऑर्गन डॅमेज व्हायला सुरुवात होते, निकामी व्हायला सुरुवात होते. डायबिटीज हा आजार चार ते पाच वर्ष जर शरीरामध्ये राहिला तर तो एकटा राहत नाही, चार ते पाच आजार घेऊन येत असतो आणि त्यामुळे डॉक्टर आपल्याला गोळी किंवा इन्शुलिन देत असतो आणि त्याचे देखील साईड इफेक्ट होत असतात, जसं की hypertension, low B P, high B P हा त्रास होत असतो. त्यानंतर रक्तवाहिन्या पातळ होतात आणि रक्ताद्वारे ते जे ग्लुकोज आहे ते बॉडीच्या प्रत्येक ऑर्गन पर्यंत पोहोचल्यामुळे ते ऑर्गन निकामी होत असते. जसं की ग्लुकोजचं प्रमाण ब्रेनमध्ये जास्त झाल्यामुळे ब्रेन स्ट्रोक येतो, हार्टमध्ये जास्त झाल्यामुळे हार्ट अटॅक येतो, लिव्हरमध्ये जास्त झाल्यामुळे लिव्हरचा प्रॉब्लेम होतो, किडनीमध्ये ग्लुकोजचं प्रमाण जास्त झाल्यामुळे किडनी डायलिसिस वरती येण्याची शक्यता असते. किडनीचे आजार आपल्याला या ठिकाणी होत असतात. तसेच हातापायाच्या रक्तवाहिन्या पातळ झाल्यामुळे त्या ठिकाणी जखम झाल्यानंतर जखम देखील भरून निघत नाही. असे त्रास आपल्याला डायबिटीजमुळे होत असतात. मग या सर्व गोष्टींसाठी एकमेव उपाय म्हणजे Richway सोल्युशनचे शुगर फ्री लोशन. हे जे लोशन आहे Richway सोल्युशनने बाय सायंटिस्ट या ठिकाणी स्पेशली डायबिटीज रुग्णांसाठी बनवून घेतलेले आहे. या लोशन मध्ये सोळा प्रकारच्या आयुर्वेदिक जडीबुटी आहे जे फक्त आणि फक्त डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी काम करत असतं. हे जे लोशन आहे आपल्याला सकाळ संध्याकाळ अनुशापोटी आपल्या हातावरती आणि पायावरती स्प्रे करायचे आहे आणि सात ते आठ मिनिटं रब करायचे आहे. हात आणि पाय रब करायचे आहे. आपल्या हाताला डायबिटीजचे पॉइंट असतात, सेवन लेअर असतात, त्याच्या माध्यमातून हे लोशन पॅनक्रियास पर्यंत पोहोचतं आणि पॅनक्रियामध्ये बीटा सेल असतात, त्या बीटा सेल ऍक्टिव्ह होतात आणि बीटा सेल आपल्या बॉडीला दिवसभरामध्ये जितक्या इन्शुलिनची गरज असते ते इन्शुलिन तयार करण्याचं काम करत असते. तर हे product specially beta cell active करण्याचं काम करतं, तर आपली बॉडी नॅचरली इन्शुलिन तयार करायला लागते. आणि हे जे शुगर फ्री लोशन आहे हे जर आपण तीन महिने सहा महिने सातत्याने घेतले तर शंभर टक्के आपल्या गोळ्या बंद होणार आहेत आणि आपण डायबिटीज मुक्त देखील या ठिकाणी होणार आहे. त्यासोबत सांगितल्याप्रमाणे चार पिलरचा वापर जर आपण या ठिकाणी केला, sugar free lotion, diet, exercise आणि राईट माइंडसेट या गोष्टींचा वापर केला तर नक्कीच आपण डायबिटीज मुक्त होऊ शकतो. तर पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डाएट चार्ट सांगणार आहे, एक्सरसाइज चार्ट सांगणार आहे आणि राईट माइंडसेट कसा असायला पाहिजे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर पुढील व्हिडिओ मिळवण्यासाठी तुम्हाला आमच्या टीमला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आम्ही Richway सोल्युशनच्या माध्यमातून एक संकल्प घेतलेला आहे, डायबिटीज मुक्त भारत. त्यासाठी आमची संपूर्ण टीम संपूर्ण भारतभरामध्ये काम करत आहे. तर तुम्हाला देखील डायबिटीज मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही आमच्या टीमला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. आमची स्पेशालिटी काय आहे? स्पेशालिटी नंबर वन, या ठिकाणी तुम्ही ज्या गोळ्या घेतात त्याने शुगर फक्त मेंटेन होते, कंट्रोल होते, परंतु या ठिकाणी शुगर फ्री लोशन जर तुम्ही वापरले तर तुमची बॉडी नॅचरली बीटा सेलला ऍक्टिव्ह करते आणि नॅचरली इन्शुलिन तयार करत असते. त्यामुळे तुमची शुगर कमी वेळेमध्ये कायमस्वरूपी कंट्रोल राहते. दोन, आमच्याकडून तुम्हाला free diet chart, free consulting तुम्हाला भेटते. दहा मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला भेटेल, त्यामध्ये संपूर्ण माहिती भेटेल, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, कोणत्या वेळेला आहार घेतला पाहिजे, दिवसभरामध्ये किती जेवण केलं पाहिजे, कोणतं क्वालिटी फूड खाल्लं पाहिजे, कोणत्या टायमिंगला खाल्लं पाहिजे आणि त्याच्यानंतर काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटत असते. त्यानंतर आमच्याकडनं तुम्हाला एक्सरसाइज चार्ट पण भेटतो. एक्सरसाइज किती वेळ करायची, कोणत्या वेळेस करायची आणि कोणती करायची याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटत असते. सो फ्रेंड्स, तुम्हाला देखील जर डायबिटीज असेल किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला डायबिटीज असेल, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि या ठिकाणी तुम्ही देखील आमच्या टीममध्ये सहभागी बनून डायबिटीज मुक्त भारत या संकल्पनेवरती काम करा. आमचं मिशन आहे डायबिटीजला पोलिओ प्रमाणे संपवणं. सो फ्रेंड्स, ज्याला कुणाला ह्या किटची गरज असेल, कन्सल्टिंगची गरज असेल, तुम्ही या ठिकाणी ज्यांच्याकडनं हा व्हिडिओ तुम्हाला भेटलेला आहे त्यांना आजच कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्यासाठी किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीसाठी ही डायबिटीजची किट घ्या आणि डायबिटीज मुक्त व्हा. Thank you so much.